मावळ लोकसभा मतदारसंघातून श्रीरंग बारणे यांना विजयी करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तन मन धन अर्पण करून प्रयत्न करणार, राष्ट्रवादीच्या नेत्या सुरेखा खेडकर यांचा शब्द. लोकसभा निवडणुकीच्या महाराष्ट्रातील चौथ्या टप्प्यात 13 मे रोजी मावळमध्ये मतदान होणार आहे. मावळ लोकसभा मतदारसंघातून शिवसेना पक्ष महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांनी आपला उमेदवारी अर्ज भरला असून प्रचाराला सुरुवात केली आहे. याबाबत खोपोली शहरात बुधवार दिनांक 24 एप्रिल रोजी कर्जत खालापूरमधील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने कार्यकर्त्यांची आढावा बैठक राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आली. यावेळी मावळ लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार श्रीरंग बारणे उपस्थित होते. घेण्यात आलेल्या बैठकीमध्ये कर्जत खालापूरमधील राष्ट्रवादीच्या नेत्यांनी उमेदवार श्रीरंग बारणे यांना पुन्हा एकदा विजयी करण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करणार असल्याचे सांगितले. तसेच राष्ट्रवादीच्या अभ्यासू व धडाडीच्या महिला नेत्या सुरेखा खेडकर यांनी बारणे यांच्याविषयी बोलताना आप्पांनी केलेल्या विकास कामांचे कौतुक करत त्यांच्या कामाचे अनुभव सांगितले. तसेच महायुतीचे उमेदवार श्रीरंगाप्पा बारणे यांना तिसऱ्यांदा खासदार करण्यासाठी व हायटेक मारण्यासाठी तन मन धन अर्पण करून सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते प्रयत्न करणार असल्याचे सांगितले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे रायगड उपाध्यक्ष सुधाकर घारे, दत्तात्रय मसूरकर, मनीष यादव, मंगेश दळवी, रमेश जाधव, अंकित साखरे, अमोल पाटील, बाबू पोटे, माजी नगरसेविका केविना गायकवाड, वैशाली जाधव, रायगड जिल्हा ओबीसी उपाध्यक्ष राकेश शेलार, सागर पवार, अल्पेश थरकुडे, महादू जाधव यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी, युवा कार्यकर्ते व महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पुणे लोहमार्ग बघा, कर्जत पनवेल लोहमार्ग बघा आणि रेल्वे स्टेशनला असणाऱ्या सुविधा बघा, तेव्हा आपल्याला कळेल आपण काय विकास केलेला आहे. आज आपल्याकडून चार पदरी रस्ता जातोय, हे सुद्धा संसदेत रत्नपटू श्रीरंग आप्पा बारणे यांचंच कार्य आहे. निवडणुका येतात जातात, अनेक लोक येतात जातात, पण खऱ्या अर्थाने लोकनेता व्हायचा असेल, लोकांच्या मनात स्थान निर्माण करायचं असेल तर कायमस्वरूपी त्या लोकनेत्याचा, त्या नेतृत्वाचा एक पाय प्रशासनामध्ये आणि एक पाय जनतेमध्ये असावा लागतो. तेव्हा जनतेचे प्रश्न काय आहेत ते त्या नेत्याला कळतं आणि ते प्रश्न सोडवण्यासाठी नेता सभागृहात आपल्या जनतेचे प्रश्न मांडतो. कायमस्वरूपी जनतेत एक पाय आणि प्रशासनात एक पाय असणारे लोकनेते म्हणजे श्रीरंग आप्पा बारणे. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व कार्यकर्ते तन मन धन या सर्व गोष्टी लावून सन्माननीय आप्पा आपला प्रचार आणि प्रसार करत आहेत.